नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं kharhaybhawaमध्ये, जिथं आम्ही तुम्हाला दाखवतो उद्योगाच्या, ध्येयाच्या आणि यशाच्या अशा कहाण्या ज्या तुमच्या डोक्यात आग लावतील आणि मनात जिद्द पेटवतील. तर भावांनो, आज आपण अशा एक कंपनीची गोष्टी करणार आहोत जिने सिलिकॉन व्हॅलीच्या मोठ्या हत्तींना थेट भारतातून आव्हान दिलं. अशा एक दूरदृष्टीच्या माणसाची ही कहाणी ज्याने हजारो तरुणांना नोकऱ्या दिल्या आणि मेक इन इंडिया काय असतं हे प्रत्यक्षात दिलं. होय, मी बोलते Zohoबद्दल आणि त्याचे संस्थापक Sridhar Vembu यांच्याबद्दल. आज Zoho एक ग्लोबल सॅस म्हणजेच software as a service giant आहे. त्याचे 3000पेक्षा जास्त कर्मचारी आहेत आणि ते करोडो रुपयाची उलाढाल करतात. पण हे यश एका रात्रीत आलं नाही भावांनो. यामागे आहे वेंबू सरांचा अफाट संघर्ष, अचाट कल्पनाशक्ती आणि करून दाखवण्याची ती मराठमोळी जिद्द. गोष्ट सुरू होते 1990च्या दशकात. Sridhar Vembu IIT Madras आणि प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीचे गोल्ड मेडलिस्ट अमेरिकेत नोकरी करत होते, पण त्यांचं मन काही तिथे लागत नव्हतं. त्यांना काहीतरी स्वतःचं करायचं होतं. भारतासाठी काहीतरी असं उभं राहायचं होतं जे अनेक जण म्हणाले, "वेंबू, वेडा आहेस का? अमेरिकेत लाखो डॉलर्सचा पगार सोडून भारतात जाऊन काय करणार आहेस?" पण वेंबू सरांनी कोणाचं ऐकलं नाही. 1996मध्ये त्यांनी त्यांचे भाऊ शेखर यांच्यासोबत मद्रासमध्ये एका छोट्याशा ऑफिसमध्ये ॲडव्हेंट नेट नावाची कंपनी सुरुवात केली. त्या काळात इंटरनेट आणि सॉफ्टवेअरबद्दल लोकांना फारशी माहिती नव्हती. फंडिंग मिळवणं म्हणजे तर हिमालय चढण्यासारखं होतं. अनेक गुंतवणूकदारांना त्यांना नाही म्हणलं आणि त्यांच्या आयडियाला हसले. सुरुवातीचे काही वर्ष खूप भयानक होते. पैसे कमी होते, मनुष्यबळ कमी होतं, पण स्वप्न खूप मोठे होते. वेंबू सर आणि त्याची टीम दिवस रात्र झटत होती. त्यांनी नेटवर्क्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर बनवलं. हळूहळू आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांना ग्राहक मिळाले. त्यांच्या मेहनतीला फळ येऊ लागलं आणि मग आलं वर्ष 2000 सालचं. टेक्नॉलॉजी खूप बूम होती, पण त्यानंतर लगेच .com crash आला. अनेक कंपन्या बुडाल्या, हजारो नोकऱ्या गेल्या. ॲडव्हेंट नेटलाही काही मोठा फटका बसला. पण वेंबू सरांनी हार मानली नाही. त्यांनी ठरवलं, संकट हेच संधी आहे. याच काळात त्यांनी भविष्याची कल्पना केली, सॉफ्टवेअर is a service. ज्यांना दिसलं की लोकांना परवडणाऱ्या आणि वापरणाऱ्या सोप्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची गरज आहे आणि तिथूनच जन्म झाला Zohoचा. अनेक वर्षांच्या अथक परिश्रमानंतर Zohoने वेगवेगळ्या व्यवसायासाठी 30पेक्षा जास्त प्रोडक्ट तयार केली. त्याच्यामध्ये CMR, mail, office suite, finance, काय नाही यांच्याकडे. त्यांनी सॉफ्टवेअर आणि सेल्सफोर्स सारख्या दिग्गजांशी स्पर्धा केली आणि ती पण आपल्या भारतातून. मित्रांनो, वेंबू सरांनी दूरदृष्टी इथेच थांबली नाही, तर त्यांना कळाले की मोठ्या शहरामध्ये टॅलेंट नाही, तर आपल्या खेड्यापाड्यातही हुशार मुलं आहेत, त्यांना संधीची गरज आहे. आणि म्हणून त्यांनी एक क्रांतिकारी पाऊल उचललं, ते म्हणजे Zoho university.
त्यांनी तमिळनाडूच्या ग्रामीण भागामध्ये आपले ऑफिसेस उघडले, तिथल्या तरुणांना प्रशिक्षित केलं आणि त्यांना वर्ल्ड क्लास सॉफ्टवेअर डेव्हलपर्स पण बनवलं. हे नुसती बिझनेस स्ट्रॅटजी नव्हती भावांनो, तर हे होते एक समाजकार्य. ग्रामीण भागाचा विकास, आत्मनिर्भर भारत हे वेंबू सरांनी नुसतं बोलून दाखवलं नाही, तर करून दाखवलं. आज Sridhar Vembu हे फक्त एक यशस्वी उद्योजक नाहीत, तर ते अनेकासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी दाखवून दिलं की जिद्द असेल, दूरदृष्टी असेल आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल तर कोणताही गोष्ट अशक्य नाही आणि आपल्या मातीतून उभं राहूनही तुम्ही जग जिंकू शकता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही kharhaybhawa special Sridhar Vembu आणि Zohoची मसालेदार कहाणी? आठवणीत ठेवा, संघर्ष हा यशाचा पाया असतो. स्वप्न बघा, मेहनत करा आणि दाखवून द्या की तुम्ही पण जगाला जिंकू शकता. तुम्हाला कोणत्या उद्योजकाची आणि किंवा कंपनीची कहाणी ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या kharhaybhawa चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या धमाकेदार कहाणीसोबत. तोपर्यंत kharhaybhawa.